तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि जय शिवराय मित्रांनो. अ, अ, तर आज सकाळ सकाळी विषय असा आहे, आपल्यासाठी एक बॅड न्यूज आहे. बॅड म्हणजे विषय थोडासा गंभीर आहे, त्याच्यासाठी आता मी चाललेलो आहे कराडला घरी. विषय काय झाला आहे, आई झाली आजारी, आईला केलेलं आहे ॲडमिट, त्यासाठी मी निघालेलो आहे. आणि आता जवळजवळ मी सकाळी घरातून सहा वाजता निघालो पुण्यामधून, आता निरामध्ये आलो आहे. तर जवळजवळ साडेसात वाजलेले आहेत आता इथं. तर चला पटापट लवकरात लवकर कराडला पोचू आणि मम्मीची तब्येत कशी आहे काय वगैरे बघू. मम्मीला केलं आहे ॲडमिट, आता गेले जवळजवळ चार दिवस झालं. मी पाठीमाग पण गेलो होतो, जाऊन परत रिटर्न आलो. रिटर्न आल्याच्या नंतर परत आता मी दोन तीन दोन दिवसानंतर परत चाललेलो आहे. त्या मागचा काय शूट मी केला नाही, तर ठीक आहे. तर चला, मम्मीची तब्येत थोडीशी जरा सिरियसच झालेली आहे. तर सगळ्यांनी मित्रांनो मम्मीसाठी प्रार्थना करा की माझी आई लवकरात लवकर बरी व्हावी, चांगली व्हावी, व्यवस्थित व्हावी, नाही का. तर काय चला. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं असं की जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन वरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो आजचा पण ब्लॉग इंटरेस्टिंगच होणार आहे. का होणार आहे त्याचं एक कारण सांगतो की एक टेम्पोवाल्याच्या लाईफमध्ये काय काय गोष्टी घडतात आणि काय कोणत्या कोणत्या गोष्टींना तो सामोरं जातो, नाही का. तर सर्व गोष्टी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की बाबा माणूस कुठल्या परिस्थितीमध्ये असतो, कुठल्या परिस्थितीमधून जातो, नाही का, काय कसं काय वगैरे सगळं बघायला भेटेल. त्यामुळे आजचा ब्लॉग तुम्ही स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा. आणि चला निघू आता पटापट लवकर कराडला पोचू. तर मित्रांनो आता आपण एन एच फोर सोडलेला आहे. आता मसूर फाट्यावरती आहे आपण. आता मसूर इथनं सात किलोमीटर आहे आणि आपण सेम जेजुरी मार्गे आलो आपण. जेजुरी, निरा, सातारा आणि मसूर फाट्यावरनं असं आपण जाय जातोय. कारण का तर आपला टोल वाचला पाहिजे ह्याच्यासाठी. काही किलोमीटर थोडंफार वा वाढतं, दहा पंधरा किलोमीटर, दहा पंधरा पण नाही वाढत, दहा बारा किलोमीटर वाढतं, पण टोल वाचतोय. आता आपलं अचानक असं काम निघाल्यामुळे माझ्याकडं तुम्ही म्हणत असाल की बाबा टेम्पो घेऊन कशाला चाललाय, तर मी सांगतो मित्रांनो माझ्याकडं बाईक नाही आहे, टू व्हीलर नाही आहे माझ्याकडं. आणि एस टीनं यायचं झालं तर मला सकाळी म्हणजे तिथं पुण्यामध्येच जाणं म्हणजे दोन अडीच तास जातात एस टी पकडायला. आपण तिथून आपण जिथं राहतो तिथून बस पकडा, बस पकडून मग एस टी स्टँडवरती या, आणि एस टी स्टँडवरनं मग एस टी पकडून मग इकडं कराडला या. ते खूप हॅडेकाचं काम होतं आणि एवढा टाईम नाही आपल्याकडं, कारण आपल्याला कराडमध्ये खूप आज काम आहेत, नाही का. मम्मीचं सगळं बघायचं, हॉस्पिटलचं काय काय नाही, की कुठवर आले काय नाही का, रिपोर्ट बिपोर्ट हे ते सगळं. कदाचित मम्मीला त्या हॉस्पिटलमधनं शिफ्ट पण करावं लागलं आपल्या दुसऱ्या हॉस्पिटलला, ते सुद्धा आपल्याला करावं लागत. आणि त्यासाठीच आपण खास गाडी घेऊन आलोय. आपली गाडी असली ना आपलं कुठं पण जाता येतं. तर चला मित्रांनो लवकरात लवकर आपण पोचू कराडमध्ये.
तर मित्रांनो, आज नेक्स्ट डे शूट करतो आहे आणि डायरेक्ट आज लोगोमध्ये ब्लॉग स्टार्ट करतो आहे, कारण काल हॉस्पिटलमध्ये काय शूट करून दिला नाही त्यांनी, कारण ते परमिशन नसते हॉस्पिटलमध्ये. पण मी फोटो काढलेला आहे, फोटो मी टाकेन तुम्हाला अपडेटसाठी. तर सर्वांनी प्लीज माझ्या आईसाठी ना प्रार्थना करा की माझी आई लवकरात लवकर बरी होईल आणि बरी होईलच, कारण माझी आई स्ट्रॉंग आहे, त्यामुळे होऊन जाईल व्यवस्थित, काय टेन्शन नाही. आणि चला आज काय होते काय बघू, कारण काय झालं आहे, मम्मी आजारी असल्यामुळं माझं ना कामामध्ये काहीच लक्ष नाही आहे. मी कुठं मी ट्रिप घेतली नाही, काय नाही, निवांतच आपलं नाही का, इकडं तिकडं पळापळ चालू आहे. आणि बघू जरा गाडीचा एक प्रॉब्लेम झालेला आहे आपल्या आपल्या गाडीला टायर नाही आहे, स्टेपनीचा टायर खराब झालेला आहे आणि एक जुना टायर मी बसवला आहे पाठीमागं, त्यामुळे टायर घ्यायचे आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी महिंद्रा जितोसाठी कोणते टायर घेतले पाहिजेत आपल्याला, म्हणजे चांगले आपल्याला उपयोगी येईल. जे कंपनीसोबत टायर येतात ना ते टायर ना जास्त टिकत नाहीत, कारण काय माहिती आहे का, ते लॉटमधले टायर असतात, ते ते वर्ष दीड वर्षामध्ये टायर खराब होऊन जातात. दीड वर्ष लई झालं, वर्षामध्येच टायर टायर खराब होऊन जातात. कारण आता ठीक आहे, आपल्या गाडीला दीड वर्ष टायर गेले, दीड वर्ष गेलेच नाही म्हणा, तसं एक वर्षामध्येच दोन टायर आपले खराब झालेत गाडीचे. एअर येणे नाही का, एअर यायचं फुटायचं असले भानगडे चालू होतात. कारण काय माहिती आहे का, शोरूमवाले कधीच असल्या गोष्टी म्हणजे टायर ना चांगल्या क्वालिटीचे देतच नाहीत. तेवढे म्हणजे एक वाईट गोष्ट आहे महिंद्रामध्ये, आणि ते त्यांनी सुधारले पाहिजे. कारण टायर नवीन जर तुम्ही टायर टाकले ना, दोन वर्ष आरामात गाडी जाते तुमची. जर रेग्युलर कंटिन्यू गाडी चालत असेल ना, दोन वर्ष टायरना काय होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, टायर टाकताना कधी पण ना नायलॉन ग्रीपचे टायर टाकायचे, कारण टायर जेव्हा घेतो ना, टायरामध्ये दोन प्रकार असतात, एक स्टील रायडर आणि एक नायलॉन ग्रीप. कारण का आपण लोडिंगला गाड्या चालवतो, त्यामुळे नायलॉन ग्रीपच्याच टायर टाकायचे, कारण ते चांगले टायर टिकतात. स्टील रायडरचे कसं असतं, टायर काय दिवस गेल्याच्या नंतर, काय महिने झाल्याच्या नंतर ना त्याला एअर येणे वगैरे हे असले प्रकार चालू असतात. आणि माझं सजेशन आहे, एम आर एफ कंपनीचं तर टायर टाकूच नका, आपल्याला ना ते जमतच नाही. मला तर वैयक्तिक जमत नाही एम आर एफचे टायर, कारण लय धोका देतात ते. त्यापेक्षा तुम्ही मिचलिन कंपनीचं किंवा सी एटचे असे टायर चांगल्या कंपनीचे टाका, दोन पैसे दोन तीनशे रुपये जास्त जातील, खरं एकदम खटाखट दोन अडीच वर्ष काय टेन्शन नाही, पंक्चर होत नाही, काय नाही काय नाही, टायर फुटत नाही, एअर येत नाही, काय नाही. नाही ग्रीपचेच टायर टाकायचे. आज मी जाणार आहे दुकानामध्ये टायरच्या, तो मग तिथे गेल्याच्या नंतर दाखवतो कसं असतं टायर कसे नाही ते तुम्हाला दाखवून देतो. आणि ह्यावेळेस आपण टायर टाकणार आहे बटनवाले टायर टाकायचे आहेत, कारण पाठीमागचे टायर टाकायचे आहेत, त्यामुळे लोडिंगला काय प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, व्यवस्थित चालली पाहिजे. चला तर मित्रांनो, टायर घ्यायसाठी बायपासला आलो होतो कराडीला आणि तिथं आल्याच्या नंतर ना आलं मला भाडं. आता म्हटलं भाडं आले म्हटलं सोड सोडून काय फायदा नाही आहे, कारण माझे तीन चार दिवस असेच गेलेले आहेत. त्यामुळे म्हटलं चला म्हटलं जावं भाडं घ्यावं म्हटलं. गाडी बिडी लोड केली मी, आता चाललोय कुठं लोगावलाच, घराकडंच. काय सांगायचं महाराज, अशी काम आहेत आपली. भाडं पण नेमकं घराकडलंच पडते. चला आता जाऊन गाडी खाली करू आणि तिथं थांबू, काय होते काय नाही बघू. चला तर मित्रांनो, आता आपण टायर बसवण्यासाठी आलो आहे टायरच्या दुकानामध्ये. टायर घेतलेले आणि टायर फिटिंग वगैरे चालू आहे. तर मग दाखवतो मी टायर कोणता बसवतोय, काय करतोय. बटनवाला टायर बसवतोय. लोडिंगच्या गाड्यासाठी हे टायर एकदम बेस्ट, सगळ्यात बेस्ट हे टायर बसवतोय आपण अपोलोचे. मित्रांनो, आपण हा टायर बसवलेला आहे अपोलोचा बटन टायर या पद्धतीने. तर टायर कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
एक तारखेनंतर किती किती तीन तारीख तू बघ.
माझं काय सांगताय? अरे बच्चा.
तर मित्रांनो, अलाइनमेंट पण केलेली आहे, अलाइनमेंट बॅलेन्सिंग. हे बघा, हे आपल्या गाडीचा नंबर आणि हे बिल टायराचं सहा हजार दोनशेला आपल्याला टायर बसले. चांगला डिस्काउंट भेटला आपल्याला. तर चला तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तर तुम्ही बघितलं असेल आता या दोन दिवसामध्ये काय काय झालं, कसं कसं झालं. आपलं महत्त्वाचं काम होतं, आईची ट्रीटमेंट चालू होती आणि आई पण आता थोडीशी ओकेमध्ये आहे आता, बरं बऱ्यापैकी म्हणजे रिकवर व्हायला लागले. आणि दुसरं काम महत्त्वाचं होतं गाडीला टायर बसवायचं, तर ते टायर पण बसवून घेतले. आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगायचा मुद्दा असा की टायर तुम्ही कधी जर चेंज करायला गेला गाडीला, तो लोडिंगच्या गाडीसाठी हे टायर टाका, सगळ्यात बेस्ट टायर आहे. म्हणजे गाडी समजा ओव्हरलोड वगैरे जर झाली ना तरी तर हे टायर दबत नाहीत, गाडी चांगली चालते लोडिंगच्यामध्ये, त्यासाठी हे टायर घ्या. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.